सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाने महाराष्ट्रात खळबळ. संतोष देशमुख हत्या प्रकरण सीबीआय पथक मस्साजोगमध्ये दाखल, पीडित कुटुंबियांची घेतली भेट. नक्की या मृत्यूला कारणीभूत कोण आहे? बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मसाजोग सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेनंतर बीड जिल्ह्यासह अनेक ठिकाणी आंदोलन करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी ग्रामस्थ व आंदोलकांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणाचे पडसाद राज्य विधिमंडळाच्या विधान परिषद सभागृहात उमटलेले आहेत. विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या प्रकरणी तपासाचा मुद्दा उपस्थित करत थेट वाल्मिक कराड यांचं नाव घेऊन गावकऱ्यांचा संशय असल्याचं म्हटलं आहे. तसेच मंत्री धनंजय मुंडेंकडेही बोट दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत प्रश्नावर उत्तर देत या प्रकरणी तपास सुरू असून पोलिसांवरही कारवाई करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं. आता यावरच देशमुख यांच्या भावाकडून मोठे वक्तव्य करण्यात आले आहे. माझ्या भावाची हत्या जातीवादातून झालेली नाही. राजकारण्यांनी संतोष देशमुख याच्या हत्या प्रकरणात जात आणू नये, असे धनंजय देशमुख यांनी म्हटले आहे. दरम्यान या प्रकरणाच्या तपासाला आता गती प्राप्त झाली असून सीबीआयचे पथक मस्साजोगमध्ये दाखल झाले आहे. सीबीआयचे IPSC अधिकारी सचिन पाटील यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक आठवडा पूर्ण होत आहे, तर विरोधकांनी या प्रकरणावर आवाज उठवल्यानंतर सत्ताधारी आणि प्रशासन हे सतर्क झाले आहे. सीआयडीचे पथक 2 दिवसापासून बीड जिल्ह्यात तळ ठोकून आहे. सीआयडीचे संभाजीनगर विभागाचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी आज पीडित कुटुंबाची भेट घेतली. तर संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर पुन्हा एकदा काही जणांकडून या घटनेला जातीय रंग देण्याचा प्रयत्न होत आहे. त्यातच विधिमंडळात अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधान परिषदेत हा मुद्दाही उपस्थित झाला होता. त्यावर फडणवीसांनी माहिती देताना या प्रकरणी SIT नेमली असून तपास सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. तर सरपंच संतोष देशमुख याच्या हत्येनंतर पुन्हा एकदा काही जणांकडून घटनेला जातीय रंग देण्याचा प्रयत्न आहे. त्यातच विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधान परिषदेत हा मुद्दा उपस्थित झाला होता. त्यावर फडणवीसांनी माहिती देताना प्रकरणी SIT नेमली असून तपास सुरू असल्याचं म्हटलं आहे. आता धनंजय देशमुख यांनी SITवर विश्वास ठेवावा लागेल असं म्हटलं आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर SIT नेमलं असून त्यांच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. ते लवकरात लवकर आरोपींना जेरबंद करतील असं सांगण्यात आलं आहे. तर या प्रकरणात जातीयवादाचा काही संबंध येत नाही असं देखील मयत सरपंच संतोष देशमुख याचे भाऊ धनंजय देशमुख यांनी म्हटलं आहे. या प्रकरणाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न होत असेल, राजकीय किंवा जिल्ह्यातील बड्या नेत्यांच्या दबावातून चालढकलपणा किंवा काहींना सूट देण्याचा प्रकार घडतोय का याची चर्चा जिल्ह्यात होत आहे. तर या संपूर्ण प्रकरणावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. तुम्हाला काय वाटतं, कोण जबाबदार आहे?